मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणतात, मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कसे? 85,000 रुपये, 65,000 रुपये फीस कशाची? मोफत केलं आहे ना तुम्ही मुलींना शिक्षण सगळ्या जाती धर्माच्या. म्हणजे हे सगळे डाव आहेत, हे नुसतं बनवा बनवी, हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं, देत काहीच नाहीत. आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोरून, आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच निगेटिव्ह जातो, तुम्ही अंमलबजावणीच करत नाहीत. सगळ्या सोयरीची अंमलबजावणीच केली नुसते तुम्ही अधिसूचना काढली, म्हणजे ही तुमचा दोष, तुम्ही लोकांच्या माथ्यावर मारू नका. 10% न मागणारं आरक्षण ECBCचं तुम्ही दिलं, EWS रद्द केलं, हे पापसुद्धा तुमचंच आहे. तुम्ही ते आमच्यावर नका मोडू, आमच्यावर लुटी देत काही काही की आंदोलन सुरू झालं म्हणून 10% दिलं म्हणून आम्हाला EWS रद्द करायला लागलं. तुम्हाला 10% कोणी मागितलं? आणि मराठ्यांना उत्तर मिळालेलं आहे. कोणचं उत्तर मिळालं आहे? 10% आरक्षण घेतलं त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधळलं, की 13% आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर भाजपला 106 आमदारं दिली होती. ही डाव होता त्यांचा यामागे. मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधळला, त्यांच्याच आमदारांनी त्यांच्या टकोरीवर गुलाल टाकला एकामेकाच्या, मराठ्यांनी उधळलाच नाही तो गुलाल. म्हणून ही परिस्थिती त्यांच्या हातानं त्यांनी केली, आम्ही नाही. आणि EWS पण त्यांनीच रद्द केलं, आम्ही केलं का? केंद्रात माझं सरकार आहे का? का गोरगरीब जनतेचं आहे का म्हणून आम्ही रद्द केलं? तुम्हीच रद्द केलं ते. म्हणजे मराठी तुम्ही दोन्ही कुणबी मारले, EWSमध्ये पण मारले आणि SCBCमध्ये पण मारले, आणि कुणबीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडिटी तुम्ही होऊन देत नाहीत. ही रोष प्रचंड उसळला. आता किती भाजपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या. छगन भुजबळची एक वेगळी टोळी आहे, ती वेगळे जमितो. हे आता मावशी ती नवीन आलेली कुठली काय माहिती, त्यांनी वेगळी टोळी सुरू केली दरेकरचा याचं ऐकून त्या फडणवीस साहेबांचं. आता ही चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली. अशा टोळ्याच लय आहेत बाबा, आता ध्यानातच येणार की ते डाकूंग माकूंग एक आला आता नवीनच आता देव ते दहीहंडी, हे असले कसले माकडं उठले तर कुंकडं चलत, त्यांना कळणार मराठीच नाही लागलं काय होतंय. हे सोपडा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा. खरं सांगतो मी तुम्हाला, भाजपमधल्या मराठ्यात एवढी खतखत आहे सामान्यात, त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केला ना, आपल्या लेकराचं आरक्षण आहे ना, यांनी मोठं व्हावं, याने आमदार व्हावं, मंत्री व्हावं, पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये. मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही? माझं लेकरू तुझ्यामुळं मोठं होणार नाही त्या नेत्यामुळे, हे मराठ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळला आहे. आणि का खवळू नये त्यांनी? खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूनं आणि जातीच्या बाजूनं बोलत. हे बघा, हे आलं इथे EWS बघा कसा SEBCचं आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी, महाविद्यालयात सरकार त्यांनी सगळं गायब करून टाकले. महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास 1 अधिकारी आहेत, त्यांनी GR माहिती नाही का त्यांना? हां, असा प्रश्न विचारलाय आपल्या पोरांनी. आता हे तुम्हालाच देऊन टाकतो मी. बघा इथं कसा कसा कार्यक्रम, ऑप्शनच नाही ECBCचा, SBCचा आहे, EBCचा आहे, EWचा आहे. हे बघा इथं गर्लमध्ये EBC आहे, EWC आहे, नाहीच, SC ST आहे.
VJA, NTA, OBCA, SBC, SCBC कुठे आहे? कशाला आरक्षण दिलं? कशाला EWS रद्द केलं? मी केलं का EWS रद्द? हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं, हे मराठ्यांनी समजून घ्या. यांनी नवीन डाव सुरू केलेत फक्त मराठ्यांशी खोटं बोलायचे. मराठ्यांनी 10% आरक्षण मागितलेलं नाही, मराठ्यांनी OBCतून आरक्षण मागितलेलं. हे यांचे डाव आहेत, याच्यात सगळं आहे. हे मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं, मला वकिलांनी दिलं ना ते आता चालता चालता. हे दुसरं आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा, हां SBC दाखवलं तुम्हाला, हे ऑप्शनच नाही. आता हे मोफत मुलींचं बघा कसा कार्यक्रम लावला याने, संतोष सरनी दिलं वाटतंय. हे बघा फीसच्या बाबा 67,946 टोटल फीस. बघा मोफत शिक्षण. चंद्रकांत दादा ते म्हणतात मला काय चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत केलं. हे बघा चंद्रकांत दादाचा प्रताप, बघतो एकीकडं बोलतो एकीकडं. बघ बाबा भाऊ बघ हे काय काय दिलंय दादा. ह्या दादाने नुसतं जू खांद्यावर घेतलंय भाजपचं, बाकीचं काही दिसाना दादाला. शिवळा मोड्याला जू खांद्यावर घेतलं, नुसता रेळ होतो इकडून तिकडून तिकडून इकडं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.